तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत नवीन स्टार्टअपच्या शोधामध्ये आणि या ठिकाणी कुक्कुटपालन, कोंबडी पालन, लाखोचा व्यवसाय कशा प्रकारे शेतकरी बांधवांनी थाटला आपण पाहू शकता. काका नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते काका.
नमस्ते.
पहिला तुमचा हा प्रोजेक्ट आहे की याच्यामध्ये ए सी बसवली आहे तुम्ही कोंबडी कुक्कुटपालनामध्ये व्यवसायामध्ये.
हो
माझ्या तर अनुभवामध्ये पहिला व्यवसाय की या ठिकाणी तुम्ही ए सी बसवून प्रोजेक्ट तुमचा चालू केला आहे.
हो हो हो.
किती जागा आहे आपली?
तीस बाय दोनशे तीस.
तीस बाय दोनशे तीस जागेमध्ये तुम्ही कधी चालू केला होता हा व्यवसाय?
ते सुरुवातीला चार वर्ष झाली आपल्याला, पाच वर्ष चालू आहे.
आता हे पण दोन हजार पंचवीस चालू आहे, म्हणजे तुम्ही वीसमध्ये चालू केला होता.
वीसमध्ये चालू केलं.
यातून तुम्हाला सरासरी उत्पन्नाची अपेक्षा आपण शेतकरी बांधवांना सांगणार आहोतच, पण तुम्ही याच्यावरती खर्च किती केला आहे काका?
ऐंशी लाख रुपये खर्च आला.
ऐंशी लाख रुपये खर्च केला तुम्ही.
हो, आजच्या तारखेला एक कोटी रुपये लागतो.
एक कोटी रुपये लागतात.
हो
या ठिकाणी सिस्टमॅटिक पद्धतीनं या ठिकाणी जर तुम्ही खाद्य टाकलं तर ते आपोआप पाईपाच्या साह्यानं ॲटोमॅटिक पुढं कोंबडीच्या ठिकाणापर्यंत जातं, शेवटपर्यंत जातं.
हो. ते ऑटोमॅटिक जातं, ऑटोमॅटिक जातं. हो हो, शेवटपर्यंत.
चला आपण शेतकरी बांधवांना या अथवा महाराष्ट्रातील प्रेक्षक बांधवांना आपला सेड दाखवूया तुमचा.
ते आपल्याला या शेतकऱ्यासाठी थोडंसं पाच लाख रुपयाची मदत केली कंपनीनं.
पाच लाखाची तुम्हाला मदत केली होती. आता तुमच्यापाशी जो माल तयार होतो हे कंपनी तुमच्याकडून कशा प्रकारे खरेदी करते?
कंपनी खाद्य देते, पक्षी देते.
खाद्य देते, पक्षी देते आणि वार्षिक उत्पन्न ॲग्रीमेंटच्या नियमानुसार कसं देते का महिन्याच्या महिन्याला देते?
हो. वार्षिक उत्पन्न हे मग ॲग्री ॲग्रीमेंटच्या नुसार ते ठरलेलं असतं. पर के जीला आपलं सतरा रुपये के जी देते.
आता तुम्ही हे जे खत तयार करताय या खताचा वापर कशासाठी केला जातो?
हो.
कोंबड्या खताचा
याच्या कोंबडी खताचा वापर मशरूमसाठी.
मशरूमसाठी.
हा, मशरूमसाठी.
याला काय दर आहे सध्या मार्केटमध्ये?
याला पाच रुपये किलो आहे.
पाच रुपये किलो आहे.
हो.
बॅच एक निघाल्यानंतर प्रत्येक वेळेस तुम्ही हे गोळा करता का प्रत्येक बॅचला गोळा करता?
गोळा करतो. प्रत्येक प्रत्येक बॅचला गोळा करतो.
आता पाठीमागल्या बॅचमध्ये आपल्या किती पक्षी होते आपल्याकडं?
पाठीमागच्या बॅचला नऊ हजार पक्षी होते.
नऊ हजार पक्षी होते.
हो.
नऊ हजार पक्षी किती टन झाले अंदाज सांगता येईल का?
ते वीस टन झाले ते.
वीस टन. आणि भाव काय लागला त्याला?
हो. त्यावेळेस स सत्तर रुपये होता.
सत्तर रुपये होता. वीस टन म्हणजे पंधरा लाखाच्या आसपास तुमचा माल तयार झाला होता.
हो हो.
चला आपण त्यांचं खत पण पाहूया. हे खत कोंबडी खत मशरूमसाठी वापरतात.
हो.
मशरूमचं कल्चर महाराष्ट्रामध्ये फक्त चंद्रपूरला भेटतं आणि त्या ठिकाणाहून कल्चरमध्ये माहिती पुरवल्या जाते की यातून सुद्धा मशरूम तयार केला जातो. आपण या ठिकाणी पाहू शकता कोंबडी खत भरायला चालू आहे आणि याला मार्केट रुपयामध्ये चार रुपये किलो दर भेटतो असं काकांचं म्हणणं आहे. शेतकरी मित्रांनो, व्यवसाय कुठलाही केला तरी कशा प्रकारे व्यवसाय असावा याचं उत्तम उदाहरण आपल्या समोर आहे. आणि ऐंशी लाख रुपये खर्च करून शेतकरी बांधवांनी आपला व्यवसाय थाटात उभा केलेला आहे. काका, एका वेळेला तुम्हाला यातून कोंबडी खत किती तयार होतो?
याच्यातून आपलं दोनशे पन्नास बॅग तयार होत.
दोनशे पन्नास बॅग तयार होतात. एक बॅग किती किलोची असते?
एक बॅग ती चाळीस किलोची भरते, पस्तीस ते चाळीस.
चाळीस किलोची भरते, पस्तीस ते चाळीस किलोची भरते.
हो. हं.
वर्षभरामध्ये किती बॅग तयार करता खताच्या?
अं, वर्षभरातून अं, स- अं, अडीचशे तर पाच बॅग जरा की सहा निघतात, पाच बाराशे बॅग निघतात.
बाराशे बॅग निघतात.
हो.
म्हणजे तुम्हाला कोंबडी खता कोंबडीमध्ये जरी नुकसान झालं तरी खतामधून फायदा होतो, प्लसमध्ये राहते.
हा, खतामध्ये आहे, भाव प्लसमध्ये राहतो. भुशाचा खर्च आपला खता खताचा खर्च म, भुशावर निघून जातो असं आहे.
अच्छा, आणि असे तुमच्या जिल्ह्यामध्ये अजून किती आहेत प्रोजेक्ट का हा पहिला आहे?
हां, प्रोजेक्ट पहिला प्रोजेक्ट parbhani Hingoli जिल्ह्यातला प्र पहिला प्रोजेक्ट आपला
parbhani आणि हिंगोली जिल्ह्यातला पहिला प्रोजेक्ट आहे की कोंबड्यांना सुद्धा एसी आहे.
हे आहे.
याची हाईट किती आहे साधारण काका?
याची आपली सहा फूट आहे.
सहा फूट हाईट आहे.
हो, सहा सिलिंग आहे.
जमिनीपासून वरती सहा फूट आहे. आणि तुम्ही याच्यावर काय बसवलं हे काय म्हणतात त्याला?
पन्नी, शेततळ्याची पन्नी.
पन्नी. पन्नी, शेततळ्याची पन्नी आहे. एसीवरती किती खर्च केला तुम्ही याच्या?
एशीवरती सुरुवात ते शेवट ऐंशी लाख रुपये लागले होते.
म्हणजे त्याचं काय पूर्णपणे सांगता येणार नाही.
अं, पूर्णपणे तर सांगता येणार नाही.
अच्छा, नक्कीच महाराष्ट्रातल्या तमाम तरुण पिढीला तुमचा हा व्यवसाय आवडेल.
हां,
आता तुम्ही बॅच कधी भरता याच्यामध्ये?
याच्यामध्ये दहा दिवसानंतर येते पुन्हा बॅच. आता खत उचलल्यानंतर याचं वॉशिंग केल्यानंतर पूर्ण हे होते,
दहा दिवसानंतर येते. वॉशिंग करता याला निर्जंतुकीकरण करून परत दुसऱ्या कल
निर्जंतुक करून करून दुसरी हां दुसऱ्या वर्षी पक्ष चिक्स आणायचे आणि टाकायचे.
हम्म. एका पक्षाची तुम्हाला किती रुपयाला किंमत भेटते त्याची?
त्याची किंमत कंपनी देते पक्षी आपल्याला, कंपनी गरज नाही आपल्याला, कंपनी पुरवणार,
कंपनी देते, तुम्हाला किंमत ठरवायची गरज लागत नाही. खद्यही कंपनी पुरवणार आणि पिल्लेही पक्षी ही कंपनी पुरवणार.
पिल्ले पक्षी कंपनी पुरवणार.
अशी लांबी किती म्हणले काका याची?
दोनशे तीस फूट,
दोनशे तीस फूट आणि रुंदी तीस, दोनशे तीस दोनशे.
तीस तीस बाय दोनशे, लांबी दोनशे तीस, रुंदी तीस फूट.
हम्म. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचे नवनवीन व्यवसाय बिझनेस तुम्हाला पाहायला मिळतील. सुरुवात तुम्ही कशी केली होती? कुणाच्या सांगण्यावरून केली होती का स्वतःच्या म्हणण्यानुसार केली होती?
नाही ना, आपण ते आमच्या डोक्यामध्ये माझ्या आलं ते बाबा धंदा कोणता मुलाला व्यवसाय टाकून द्यावं, तर म्हणलं बाकी आता लागणाऱ्या म जीवनावश्यक वस्तूमध्ये आता एक लोकालाच काळाची गरज फक्त दोनच गोष्टी, दारू आणि मटण.
त्यातून तुम्ही त्यांची ओळख, गरज ओळखून व्यवसाय सुरू केला.
ते ती गरज ओळखून मी व्यवसाय केला, म्हणजे जेणेकरून भविष्यात लोकांना काय पाहिजेत, हां, त्याच्यामुळं मग ते हे व्यवसाय मी निवडला.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे काय पिकतंय यापेक्षा काय विकतंय हे लक्षात घेऊन तुम्ही हा व्यवसाय निवडला.
हां, काय विकते, हां हां
आता तुमचे मुलं तुम्हाला या व्यवसायामध्ये मदत करू शकतात, करतात का?
हां, मु मुलगाच आहे, मॅनेजमेंट मुलगाच बघतोय मी.
सगळं मॅनेजमेंट मुलगाच पाहतात.
हो,
आणि तुमचा माल हा जातो कुठे नेमका? मार कुठल्या मार्केटला जातो?
मग हे ऑल इंडियामध्ये कुठे जाते, कर्नाटक, गुलबर्गा, आंध्रामध्ये कंपनी माल उचलली ती कंपनी.
कम हम्म. म्हणजे ती कंपनी स्वतः माल उचलते.
कंपनीचे ट्रेडर्स भरपूर आहेत, कंपनी मार्केटिंग करते, आपलं मार्केटिंग करायची गरज गरज आहे.
हां, मार्केट करायची गरज नाही, स्वतःचा माल फक्त तयार करायचा, देऊन टाकायचा, देऊन टाकायचा.
हो, आणि देऊन टाकायचा, काटा वजन करायचं आणि देऊन टाकायचं
ते स्वतः येणार, माल उचलणार आणि घेऊन जाणार.
माल उचलणार. हो, तरी चाळीस दिवसामध्ये आपल्याला पावणे तीन किलोची साईज झालेली आहे.
चार किती चाळीस दिवसामध्ये पावणे तीन किलो साईज झाली.
चाळीस चाळीस दिवसामध्ये. हो.
तुम्ही याला कोणत्या कोणत्या प्रकारची औषधं किंवा डोस देता?
डोस नाही देत त्याला कंपनी.
देत देत नाहीत कोणत्याच,
जर त्याला जर सर्दी वगैरे जर झाली तर डोस द्यायची गरज, डोस द्यायची नंतर गरज नाही.
अन्यथा द्यायची गरज नाही. उन्हाळ्यामध्ये सरासरी याचं पोषक वातावरण नसल्यामुळं पक्षी मरतात किंवा पशुपालक जे आहेत त्यांचं नुकसान होतं.
हां हो हो.
तर तुमच्या ह्या ए सीमुळं त्याचा काही मरीचा किंवा कुठल्या रोगराईचा परिणाम कुठलाच नाही.
नाही नाही, तर काहीच नाही. मरीचं रोगराचा काहीच परिणाम कुठलाच नाही.
सरासरी बॅचमध्ये तुमच्या किती मरतात पक्षी?
ते हजारी एक ते दोन असतात.
हजार एक ते दोन मरतात, म्हणजे नुकसान तुमचं झिरो झिरो.
हो. झिरो. हो.
आता याच्यामध्ये डायरेक्ट इनडायरेक्ट शेतकरी मित्रांनो, त्या एका ठिकाणावरती जर शेतकरी बांधवांनी खाद्य भरलं तर या ठिकाणी ॲटोमॅटिक पाईपच्या साह्यानं सगळ्या त्यांच्या प्लांटवरती पोहोचतं आणि पोहोचल्यानंतर पाण्याची सोय याच ठिकाणी का वेगळी असते तुमची?
नाही ते का पाण्याची आहे ना तर काय ते
हां, पलीकडल्या बाजूला या ठिकाणी पाहू शकता इथं पाणी आहे. जेव्हा इथं पक्षी चोंच मारतील तेव्हा ॲटोमॅटिक पाणी पडणार,
आणि पाणी खाली पडलं तर ते प्लेटमध्ये स सांडत.
प्लेटमध्ये सांडणार. हां,
आणि ते खाली पडल्यानंतर वास येत नाही.
खाली पडल्यानंतर वास येत नाही, म्हणजे तुमच्या जे आपलं ठिकाण आहे याच्यावरती स्वच्छता आणि सु स्वच्छता राहणार.
हां हां. स्वच्छता. स्वच्छता.
स्वच्छता राहिली की मर आणि रोगराई येणार नाही.
रोगराई येणार नाही. पाणी पडल्यानंतर खाली पडल्यावर वास येतो याचा असं आहे.
हां, खाली पडल्यानंतर वास येणार, परत जंतूची वाढ झाल्यानंतर हां पक्ष्यांच्या आरोग्यावर परिणाम होणार.
हो. जंतू वाढ जाणं होणार, आरोग्य परिणाम.
याचा वापर सरासरी कशासाठी होतो आपण काकांकडून जाणून घेऊया.
हां.
काका, या या पत्त्यांचा किंवा याचा वापर कशासाठी होतो?
याचा वापर मधला जे एअर आहे ते वास, याचा वास जे आहे ते बाहेर पूर्ण जाते, नाही बाहेर फेकल्या जाते
वास बाहेर फेकला जातो आणि एसीचे ब्लर त्या साईडला आहेत.
त्या साईडला.
इथपर्यंत थंड हवा येईल, तिकडल्या कडे येऊन इथपर्यंत एसीची थंड हवा येईल.
हो हो
बॅच गेल्यानंतर या ठिकाणी काकांनी खत भरायला सुरुवात केलेली आहे. अगदी चांगल्या प्रकारचं शेड आणि ऐंशी लाखाचा व्यवसाय नक्कीच तुम्हाला आवडेल आणि तो आवडलेला व्यवसाय तुमच्यापर्यंत परत परत वेगवेगळ्या रूपामध्ये यावा असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की आमच्या चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. बाहेरून जर पाहिलं तर मध्ये हाय काय हे शेतकरी बांधवांना किंवा कोणाला कळणार नाही आणि मध्ये आल्यानंतरच कळेल की बाबा मध्ये नेमका बिझनेस किंवा व्यवसाय कसा असतो.
हा. काय काय पुन्हा नाही काढणार. तर ते काय कसं असतं.
हां, हा पॅनल आहे, panel board, control panel.
हो. control panel
या ठिकाणाहून सगळं कंट्रोल केलं जातं काकांचं व्यवसाय.
खाली सर.
खाद्याचं भांडं. हे कोण आहेत?
हे काम करायचं.
अच्छा, कामगार आहेत का? चला काका, राम राम.
राम राम.